काय 12 महिन्यात डबल आहे.
12 महिन्यात दोन वेळा वेत होतं.
हा.
हम्म.
आणि एका वेळेस किती पिल्लं येतात?
एका वेळेस चांगली मेंढी सांभाळली तर दोन बी होते ती.
दोन होते. मेंढीला पिल्लं झालं किती दिवसात मोठं होतं, म्हणजे असं विकायला?
3 महिन्यात येतं एकाला.
3 महिन्यामध्ये?
हा, येतंय.
हम्म.
3 महिन्यामध्ये विकायला येते.
हा, ऐकतंय.
हो.
लय वाढ आहे मग त्याला.
मग काय,
किती रुपयाला जातं ते?
ते एक ते लय फास्ट सांभाळला तर 8-9 हजारापर्यंत जाते.
आठ. मेंढीचं दूध चांगलं असेल ना प्यायला?
लय घट आहे.
त्यात लय जीवनसत्व जास्त आहे ना.
एक नंबर.
घटक तुमची का नाही?
एक नंबर घटच त्यातलं जास्त.
लय घट.
घट्ट असतंय का?
20च्या मोर फॅट लागणार त्यात.
त्याला.
तुमची आता ही शेवटचीच पिढी असेल का त्याची
हा,
हा, एवढीच
आमच्या आता शेवट पिढी.
शेवटचीच पिढ्या हा, फिरून राख.
फिरून मेंढ्या राखणारे? हं.
आमची ही जे तर आपण जे जे कुठे बी राहू द्या आणि कुठे बी किती बी मशानभूमीत आज जर आम्ही ती ती घेऊन जर राहिलो नाही तर आम्हाला काही त्याचा त्रास नाही कुठे बी आम्ही.
हं. हं. प्रत्येक गावामध्ये एक जागा असते जिथं भूत असते, म्हणजे त्या गावातल्या लोकांना माहीत असते इथं भूत आहेत.
हा. हा. ती बनगरवाडी गावात तर कमानात.
बनगरवाडी आहे तिथं, बनगरवाडीचीच कामं नाही ते.
हा, बनगरवाडीचीच कमान.
हो हो.
बरोबर.
कमानीतनं रस्ता गेलाय ते सरळ भोसनी गाव गेला. वरून जर बघितलं नाही तर लय छान दिसतंय त्या डोंगरावर गेलं ना.
हां हां हां.
अरे आता लय मोठं काम केलं.
आपण कोल्हापूरला कसं बाळूमामा ती.
खायला कुठल्या मेंढरांना आता?
ते आता हे चारा, आता हे
खायला ही काय चारा जातात.
हे चाराच का?
चारा फुटलेला.
हम्म.
हा, आता दुसरं काय नाही, भरपूर झाला तो.
पाऊस नाही पडला का अजून?
तरी बरं झालाय पाऊस.
ठीक आहे, चालाय फिरायला.
मग हिरवं कसं का नाही झालं अजून?
हे काय आता व्हायला लागलं.
हिरवा आता इथनं मोर होणार हो.
आता हे पण पुढं हिरवं होत जाणार.
हा.
तलावामध्ये पाणी आले, मी बघितलं रस्त्याच्या कडेला, सगळ्या रस्त्याकडला आले पाणी.
हो, आले बरं.
मेंढरांचं कसं असतंय
काय
काय आता चारा आहे घालाय शेतीला चारा नाही, दुसरं काय.
माहिती द्या की जरा मेंढरांची थोडी. नाही माहिती त्याचं वेत कसं असतंय, किती दिवस सांभाळावं लागतंय?
म्हणजे काय 12 महिन्यात डबल आहे.
12 महिन्यात दोन वेळा वेत होतं.
हा.
हम्म.
आणि एका वेळेस किती पिल्लं येतात?
एका वेळेस चांगली मेंढी सांभाळली तर दोन बी होते ती.
दोन होतात. आणि नॉर्मल याच्यामध्ये एकच
एक.
हा, मग कंपल्सरी साधं सांभाळले तर एकच होत.
एकच होतं का? आणि
पोट भरलं तर दोन होती ती.
काय चारा
पोट भरलं तर एक होती. आपल्या होतं खाना, त्याला खायला लागते बरोबर.
रोजच्या रोज त्यांना नियोजन टाईट असतं.
मेंढीला पिलं झालं किती दिवसात मोठं होतं, म्हणजे असं विकायला?
3 महिन्यात येतं एकाला.
3 महिन्यामध्ये?
हम्म.
हा, येतंय.
3 महिन्यामध्ये विकायला येते.
हा, ऐकतंय.
हो.
लय वाढ आहे मग त्याला.
मग काय,
किती रुपयाला जातं ते?
ते एक ते लय फास्ट सांभाळलं तर 8-9 हजारापर्यंत जाते.
8-9 हजाराला जातं.
लय फास्ट सांभाळलं तर.
हां,
आणि साधं जर सांभाळलं तर 7-7.5.
7-7.5 पर्यंत जातं.
हा.
चांगलं आहे ना मग 3 महिन्यामध्ये 7-8 हजारापर्यंत. आणि ह्याचं जर आपल्याला
पण त्यात बी सगळं लाभत नाही ना, काय फेल जाते ती, काय राहते ती.
फेल पण जाते का?
हा, दुखणं असतंय त्याला बी काय बी.
आता ह्याची ही लोकर कितीला विकतो आपण?
नाही, लोकरीला नाही कोणी घेत यात.
नाही घेत?
नाही, आता बंद झाली लोकर घ्यायची.
घेत नाही कोणी त्याला.
बंद झालं का?
चटई आल्यापासून नाही बंद झाली घोंगडी म्हणजे गारठ्या का शेजारी.
विक्रीला काहीच नाही त्याचा, मार्केट नाही काय. नाही नाही, गोंगडी पण ह्या जे काहीच फायदा नाही. हे सगळी पांढरी खवडी वेगळी झाली ना.
काळ्या मेंढराची लोकर पहिली जात.
म्हणजे आता तो कृत्रिम धागा आल्यापासून बंद झाला म्हणायचं मेंढ्याचं.
हा हा.
हम्म.
मग आता हे तुम्ही कापलेले केस काय करता मग?
तर पहिले
काय नाही, असे
आत ठेवतो,
दे टाकून अशीच.
टाकून द्यायचे.
हम्म.
रानात देऊन टाकायचं काय.
दूध किती देते एक मेंढी दिल्यावर?
नाही काढत नाही दूध काय त्यांचं,
आत बाहेर काढते दूध हो.
दूध तुम्ही काढत नाही, सगळं पिल्लाला देता.
काढायचीच गरज नाही.
हम्म.
केलंच असते त्यांना.
काढायचं म्हणलं तर एक तांबे पण निघतं का? अर्धा लिटर,
नाही एवढं, नाही एवढं.
एवढं दोन वाटे, दोन वाटे
दोन वाट्या निघतं.
पण त्यातलं
मेंढीचं दूध चांगलं असेल ना प्यायला?
लय घट आहे,
जीवनसत्व जास्त आहे ना.
एक नंबर, एक नंबर घटच त्यातलं जास्त.
घटक तुमची का नाही लय घट.
घट्ट असतंय का?
20च्या मोर फॅट लागणार, 20च्या मोर.
20च्या पुढं असतंय. मी ऐकलंय मेंढीचं दूध चांगलं असतंय म्हणून.
हो, 20च्या मोर फॅट येत असते.
पैलवान वगैरे पित होते ना पूर्वी.
हा, पहिल्या मेंढ्या तशा होत्या, काळ्या मेंढ्या
हम्म.
शिर्डीची आपल्या फॅट चांगली आता 10च लागते शिर्डीला.
होत्या.
पंढरपूर खुद्द कोणचं गाव?
नाही ना, आवी म्हणून गाव आहे पंढरपूर तालुक्यात.
आव
माहीत आहे का तुम्हाला?
आव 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 कुठं तरी आव.
नेवरं, नांदूर, जांभूळ, पटवर्धन कुरवली, भोसे.
हा हा, तर आव आहे बरोबर. हा मग ते आहे की आम्ही दकण फिरलोय की अहो, ते नांदूर हे ते.
फिरले तिकडं
हा लय फिरलोय आम्ही.
ही गडी जातो आम्ही, नाही आम्ही गावाला जातो.
हा जातो आत्ता अजून बी खाली येते की आमचे लोक.
मेंढ्या घेऊनच का?
हो, मेंढ्या घेऊनच.
होय, येतात तिकडे मेंढ्या, आमच्या इकडे भरपूर असतात.
हा आता तरी आलोय. हा येते ते की ते नेवरं नांदूर, ते प्याचं पठार हे म्हणते ते तिथं सगळं फिरलोय.
उन्हाळ्यात नदीमुळे जरा हिरवं असतंय तिथं. हा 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 हा.
वर ते कोंढर पटा, कोंढरात नाही.
फिरायचं कसं असतंय तुमचं? म्हणजे पावसाळा संपल्यानंतर तुम्ही निघता का इथून घरून?
हा दीपावली झाली का खाली जायचं.
दिवाळी झाल्यानंतर तिकडं जायचं
हा
हा,
खाली, म्हणजे जिकडं नदी पाणी वगैरे आहे तिकडं.
चारा जिकडे भेटतो. हा नदी किंवा खाली बारशेला जातो.
हम्म.
बारशेहून रिटर्न आल्यावर एका महिनाभर पाऊस नसला का त्या पंढरपूरच्या नदी आहे तुमच्या त्या भागात फिरतो.
भीमा नदीकडं ना.
तुमच्या नदीच्याकडे आणि ते चंद्रभागाच्याकडे.
आणि दिवाळीनंतर निघाल्यावर मग पूर्ण हिवाळा तिकडंच, उन्हाळा पण तिकडंच.
हम्म. तिकडं खाली. हा
आणि आता
ह्या दिवसात येणार.
7 जूनच्या टायमिंगलाच एक महिनाभर येते ते.
जूनमध्ये तुम्ही इकडे येता का परत पावसाच्या अगोदर?
हा हा पाऊस पडला आता आले ते हे उद्या.
पाऊस पडला तरी येते, नाही पडला तरी बाग मग अजून महिने दीड महिने
अच्छा, म्हणजे पहिला पाऊस पडल्यानंतर निघायचं तिकडून.
तवर नाही. आता पाऊस ह्या वर्षी जरा लवकर पडला त्यामुळं आलं.
खायला रानात आल्याशिवाय आणून टाक.
हे तुम्ही पिढ्यानं पिढ्या हेच तुमचं
नाही रे, होता व्यवसाय पण आता बंद होत आलाय ना ते बी व्यवसाय.
बंद होता. आता तुमची मुलं वगैरे शाळेला असतील हे.
नाही हा जाते ती.
आता मेंढ्या कोण नाही करणार इथून पुढं?
नाही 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 कोणी येत ना.
तुमच्या अगोदरच्या पिढ्याकडे असतील ना बरोबर?
बंदिस्ती ही करावं शकते तिथे, डायरेक्ट बंदिस्ती करू शकते ती.
हां, बंदिस्तच असं कोण फिरणार नाही आता.
असं फिरून नाही कमी येणार सगळं.
राखणार राहील नाही ते होते आता एक आपण अजून हाय पहिल्यातलं.
फिरून राखायचं नाही बंदिस्ती खूप त्याला.
तुमची आता ही शेवटचीच पिढी असेल कदाचित
हा
हा एवढीच
आमच्या आता शेवट पिढी.
शेवटचीच पिढ्या हा फिरून राख नाही.
फिरून मेंढ्या राखणारे.
राखणार राहिली ते आता आपली
पुढच्या पिढीमध्ये नाही कोण राखणार.
नाही.
पोरं राखू शकत नाही.
नाही मग ते डायरेक्ट शेडमध्ये बांधून त्याला खुराक फिराक ठेवूनच सांभाळा.
हम्म, हम्म, हम्म. आम्ही लहानपणी ह्याचं लोकर काढायचो न आपला गोप असतो का
हा हा, ते भूतासाठी म्हणायचे का?
तिथं, हां, भूत लागत नाही म्हणायचे, त्यामुळे ते गोपला बांधायचं.
काय नसतंय त्याचं. ते समजूत लोकांची, पहिल्या जुन्या माणसाची समजूत.
हा.
लहानपणी आम्ही ह्याची
हा
हम्म.
लोकर काढून कमरेचा गोप असतो ना,
कमरेला ते त्यात
हा.
करगोटा, त्याला बांधायचं, म्हणजे भूत लागत नाही म्हणायचे.
बांधायचे. भूत भूत हे काही होत नाही.
होत आता आता काय भूताचा
हा
काय नाही.
आता काय
विषय संपलाय का नाही?
नाही पण त्याला मानतच नाही ती ना आता कोणी.
नाही ना, त्यावेळेस लहानपणी वाटायचं ना की खरंच तसं आहे.
आणि अजून बी आम्ही खाली गेलो नाही
बांधती जुनी माणसं बांधत हो.
काढतात ना
त्या खाल्ल्या भागात गेलं नाही अजून पण लोक बघा बारकी लेकरं येणार केस उपाडणार असं म्हणत असते ते अजून पण आम्हाला.
लहान पोरं.
तर आम्हीच आपलं म्हणतो काय त्याच्या कोणा माणसांना काहीतरी हे असते.
हम्म.
आपल्या भागात मानत नाही त्याला.
हम्म.
तुमच्याकडं खूप आहे ना मेंढराचं?
नाही नाही, पण ते असेल बरं का, कसं बी असू द्या, आमची ही जत्रा म्हणजे जी कुठे बी राहू द्या आणि कुठे बी किती बी मशानभूमीत आज जर आम्ही ती घेऊन जर राहिलो नाही तर आम्हाला काही त्याचा त्रास नाही.
हं, हं, हं.
ही जत्रा घेऊन काहीच त्रास नाही.
त्रास नाही काय?
कुठेही मशानभूमीत आम्ही रात्र काढू हा,
नाही, भूत वगैरे असं काय नसतं ते, लोकांची
नाही होतं
तरी पण का नाही.
समजूत आहे लोकांची.
काय हो, भीती एकदा गाव सोडलं भीती संपली.
तुम्ही आता कुठं पण, म्हणजे आता नवीन गावात तुम्हाला काय माहीत कुठं काय आहे ते?
जनावराचं काय, जनावरामुळे
हा, कुठं पण राहतोच असतो.
कुठं पण तुम्ही राहत असणार ना आता प्रत्येक गावामध्ये.
हा, राहत असतो. पण त्यामुळं नाही आम्हाला तेवढा बी अनुभव आहे की काय नाही ह्या जत्राबापाशी तर का नाही कवा काहीच शक्यतो
हां, नाहीच काय.
दिसत नाही.
हं, हं.
दिसत बी नाही कवा. कोणी माणसं सांगते ती इथं ह्या जाग्याला अमका आहे, त्या जाग्याला तमका आहे, पण हा, पण आम्हाला कवा नाही कुठं बी आम्ही हा
तिथली लोक गावातली. प्रत्येक गावामध्ये एक जागा असते जिथं भूत असते, म्हणजे त्या गावातल्या लोकांना माहीत असते इथं भूत आहेत.
हा
तुमच्यासारख्यांना काय माहीत आहे कुठं काय?
आता आपल्याला या गावचं माहित आहे, आपण नाही तर संध्याकाळी थांबू शकत नाही.
हा हा
हां, आता तुम्हाला पण इथलं माहीत असेल ना कुठं भूत आहेत?
हा, परत ती कसं आला दुसरा नवीन आला इथं बसणार ते
<chuckles> बसणार, बरोबर आहे.
काय
चार चौघ असते, त्यामुळे त्यांच्या मनात बरं येत नाही तसलं.
काय नाही. बघा विचू काटा बघा तुम्ही, आम्ही जित्राप घेऊन किती बी अडचणीत असू द्या, कारण ही एकदा जित्राप आमचं तेवढ्या एरियात फिरलं का नाही का त्याच्या त्याच्या ह्या जित्राबाच्या ह्यानं नाही ती कुठं जवळ थांबत सुद्धा नाही ती.
मनाचा खेळ आहे तो सगळ्यांचा. हं, हं. हं. जित्राप राहतच नाही. थांबतच नाही, बरोबर आहे.
हा, ती जवळ थांबतच नाही. आता आमच्या समोर ती जित्राप ही सगळ्यांना फिरतंय. हा हा, ती कुठं काय असलं तरी ती आत शिरून बसणार किंवा लांब निघून जाणार ह्याच्या ह्यानं.
आता ही सगळीकडे फिरल्यामध्ये निघून जाणार जरी असलं तरी. निघून जाणार. नाही, साप स्वतःहून चावतच नाही, म्हणजे आपलंच काय पाय पडला काय झालं तरच चावत होतो.
हा, मग ते हा, मग ह्याच्या ही फिरलं का त्याच्या ब्याब्यान ते निघून जातंय सावट ह्यांच्या. हा, जर ह्यांचा जर पाय पडला तर ह्यासनी चावू शकणारच की, ते काय चावणार नाही असं काय तेव्हा.
हं, हं. हं, हं. नाही, त्यांना केस वगैरे असतात, त्याच्यामुळे संरक्षण होतं त्यांचं पायावर.
पर त्या हा संरक्षण तरी पण का नाही ही जित्राप जवळ आलं का ती भ्याब्यान निघून जाते लांब.
हं, हं.
त्यामुळं आम्ही किती बी अडचण असू द्या, त्याचा मुक्काम केला तर काय नाही आमच्यापाशी ती इचुकाट्याचं बी आम्हाला काय त्रास नाही त्याचा.
तुमचं गाव बनगरवाडी म्हणजे तालुका माणच ना?
तालुका माणच.
मान.
बनगरवाडी म्हणून एक पुस्तक आहे व्यंकटेश माडगुळकरांची.
ती दुसरी बनगरवाडी असं. हा, ती दुसरी.
ती बनगरवाडी दुसरी आहे ना, आटपाडीकडली आहे ती.
हा, ती खाली एक आहे की माहोत बस बनगरवाडी
हो.
हा, तीच तीच ती आटपाडीच्या जवळ आहे ते.
माहोत.
हा, ती मग चार बायका पाच बायका मेल्या बघा मागल्या 2-4 दिवसात.
मागल्या त्या आठवड्याभरात ती बाया 2 4
कशानं हो?
ते आई सर्वल्याला मारले नाही ते
5 त्या आहे सरवाल्या नाही ते 5 महिला.
हा हा, वाचली बातमी ती.
हा,
कोळस
त्या रोडच्या कडेला थांबल्या होत्या.
रोडच्या कडेला ते महिला कामाला कामगार महिला
पाच न एक सहावी बचली का मेली
हम्म. बरं, बरोबर आहे, बरोबर.
कटपळ बनगरवाडी बशीत.
कट
तो भाग आहे इथं पिकं वगैरे काय असतात मग?
काय आता ह्यो काही पीक म्हणजे आता ह्या रानात पीक घ्यायचं, ह्या तर पीक घेण्याचं काहीच नाही ना, हे असंच राहिलं, हे पिढीन पिढी आली हे असं.
आता हे सगळं माळच दिसतोय सगळं इकडं. हां, मग ह्याच्यामध्ये पिढ्यान पिढ्या काय घेतलेलंच नाही.
हे काय, हे फक्त हेच व्यवसाय चारायचा काय स्थिती आता आमचीच असते ती रानात, काय ती काय लोकांची ती का
मालक असतील ना ह्याला कोणीतरी? बरं बरं बरं. आणि आता हे जे इकडे दिसतंय खाली,
थोडं थोडं गेले त्या जमिनी तयार लोकांनी जेसीबीने पोकलेनं.
ऊस असतो या.
मग त्याच्यात पावसाळ्यामध्येच ना तेवढं?
आता गावापाशी थोडं थोडं लावून आणि आहे ती राहणार तिकडं गाव आहे दोघा तिथं.
हां हां. कोणतं हे गाव आहे ना?
हा, ते दिसतंय ते शिखर, शिखर
ते दिसतंय ते.
तीच की कमान होती तिथं रोडच्या कडेला.
दिसतंय का कमान?
हा, कमाने बसणं वरत.
हा, ती बनगरवाडी गाव तर कमानच.
बनगरवाडी आहे तिथं, बनगरवाडीचीच कमान आहे ते.
हा, बनगरवाडीचीच कमान.
तिथं गाव आहे. गाव पण असंच पटंगणात आहे. जमिनी गावाच्या साईडनं आहे त्या थोड्या थोड्या, कोणाला 3 एकर 4 एकर अशा आपल्या थोड्या मोजक्या जमिनी चांगल्या पिकवायला.
हम्म, हम्म, हम्म.
काय हे पाऊस आला ना अचानकच मागा थोडा किती आला
पाऊस तिथं काय थोडा वेळ येत असेल ना, अर्धा पाऊण तास येऊन जात असणार आहे.
हा
येते बरी चरू देत नाही ना जनावरला,
जत्रा बाजार राहिला त्या टायमिंगला झाला.
जनावर चरू देत नाही.
जनावराला पूर्ण
ही शेव आहे बघा आमची, इथून ही आत आमची बनगरवाडी, ही अशी शेव गेली, ही अशी शेव वरी.
हा, इथपर्यंत आली का?
आणि
टेकडा.
म्हणजे हे जे मेंढरं चरतात त्याच्या पलीकडची आहे का?
हा ही शिवच आहे.
हा बांध
ही बांध आहे का, हे माणूस आलाय का, हे बांध असा का नाही, ही इकडं ही वर कुठे मलवडी, ही बनगरवाडी, हे असं का नाही, हे भाग इकडं आला.
हां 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 हां.
आणि तिथून ह्या शिवबसनं पलीकडे ही
परिसरच आहे.
हम्म.
शिरताव पळकोटी पड्याल बनगरवाडी एक आहे इथं. तिथं खाली एक बनगरवाडी आहे की मोरे, हा खाली एक विरकर बनगरवाडी म्हणून गाव आहे.
तिकडं पण आहे का? विरकरवाडी एक गाव दिसलं मला येताना
हा विरकरवाडी एक आहे, खाली त्याला चिटकून बनगरवाडी
वाटव जाई
वाटावर
आहे, तिथं शिरताव आहे. ही शिवच आहे बघा. त्यातून पलीकडे त्या गावांचा शिवार, ती मसवडी एरियाचा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि इथून ही आमचा ही वरकुटे मल्लवडी, ही बनगरवाडी, ही खरातवाडी खाली, ही वरी महाबळेश्वरवाडी, हे भोजलिंगाचं मंदिर आहे हो का वर ते डोंगरावर.
ही भोजलिंगचा डोंगर आहे वर
हे हे इकडे ह्या डोंगरावरचं
हा ते डोंगरावर मोठं शिखर आहे त्याचं, मोठं देवस्थान आहे ते, ते
कोणता देव आहे तो?
भोजलिंग
भोजलिंगाचं देवस्थान आहे.
भोजलिंग.
हा
कुठून जायचं त्याला देवाला?
हे कमानी नाही.
ते त्या कमानीतून रस्ता आहे किंवा मसवडवरनं,
कमानीतून जायचं का?
हा सरळच.
बरं बरं.
ते कमानीतनं रस्ता गेलाय, ते सरळ भोजलिंगावर गेलाय.
हो, तिकडं वर किती अंतर आहे इथून?
तेव्हा का ते पांढरं खाली येतंय ते वाहनच आहे बघा, देवगाव डोंगरावनं खाली येतंय ते पांढरं थोडं थोडं दिसतंय बघा.
हा, दिसतंय दिसतंय.
हा ते रोड हा शिखर पाशी जातंय.
गाडी पाक मंदिरापर्यंत जाते.
हा जातंय, बघण्यासारखं आहे बघा तिथं वर मंदिरात.
बघण्यासारखं आहे का?
वरून जर बघितलं नाही तर लय छान दिसतंय त्या डोंगरावर गेलं ना
हां हां हां.
अरे आता लय मोठं काम केलं ती खालचं मस्त बाजू नाही पूर्ण बांधकाम केलं.
मंदिराचं ना. हा
बघण्याला शेण आहे वर.
बघण्या
पावसाळ्यामध्ये असेल ना बघण्यासारखं?
हा
नाही आता पण छान
पाऊस
आता पण चांगलं चांगलं.
दिसतंय बा. आता सगळे बारक बारक साईडनं पाझर तलाव येतं का, फुल भरलेलं उगं दिसते आता त्याच्यावरून गेलं.
आता चांगलं आहे. हां, चार चाकी जाते का गाडीवर?
होय होय,
हो सगळे
हा जाते, हा चार जागी
चार चाकी जाते.
वर जाते.
बघण्यासारखं असे नाही बघा तिथं वर गेलं. आपण कोल्हापूरला कसं बाळूमामा, ती कोल्हापूरचा ज्योतिबा कसा आहे असं पण ती झाडी जरा दाट गार आहे, तर ते कोकण ह्यात आलं ना.
हम्म, हम्म. दाट आहे, दाट आहे. सह्याद्रीमध्ये आहे ना? सह्याद्रीचा पट्टा, ही सह्याद्रीची उपरांग आहे.
हा.
महादेव डोंगर.